गौरी एक प्रेमळ गाय होती. ती नेहमी हसतमुख असायची आणि सगळ्यांना आनंद देत असायची. ती एका छोट्याशा गावात राहायची. गाव खूप सुंदर आणि शांत होतं. गावकरी तिला खूप प्रेम करायचे. ते नेहमी तिची काळजी घ्यायचे. गौरी रोज त्यांना दूध द्यायची. तिचे दूध खूप पौष्टिक आणि स्वादिष्ट होतं. दररोज सकाळी गौरी लवकर उठायची. ती चरण्यासाठी शेतात जायची. तिला ताजं गवत खायला खूप आवडायचं. ती ताजी हिरवीगार गवत खायची. त्यामुळे ती नेहमी ताजीतवानी असायची. ती ओढ्यातून थंडगार स्वच्छ पाणी प्यायची. गौरीला गावकरी खूप आवडायचे. ती नेहमी त्यांच्यासोबत वेळ घालवायची. ते नेहमी तिच्याशी प्रेमाने वागायचे. ते तिला खूप लाड करायचे. ते तिला खायला घालायचे आणि तिच्यावरून कुरून काढायचे. त्यामुळे गौरी खूप आनंदी असायची. ते तिला फुलांनी सजवायचे सुद्धा. संध्याकाळी गौरी घरी परतायची. ती नेहमी वेळेवर यायची. ती गावकऱ्यांना ताजे दूध द्यायची. तिचे दूध सगळ्यांना खूप आवडायचे. हे दूध गावकऱ्यांसाठी खूप महत्वाचे होते. ते त्याचा वापर रोजच्या जीवनात करायचे. ते त्याचा वापर स्वादिष्ट गोड पदार्थ आणि दही बनवण्यासाठी करायचे. त्यामुळे गावकऱ्यांना गौरी खूप प्रिय होती. एके दिवशी एक भुकेला सिंह गावात आला. तो खूप मोठा आणि बलवान होता. त्याच्या गर्जना जोरदार आणि भीतीदायक होती. सिंह खूप भुकेला होता. तो काहीतरी खायला शोधत होता. त्याने गौरीला शेतात पाहिले. भुकेल्या सिंहाला गौरी खूप स्वादिष्ट वाटली. सिंह गौरीचा पाठलाग करू लागला. तो काही झुडुपांच्या मागे लपला. तो झडप घालण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत होता. गौरी चरण्यात व्यस्त होती. तिला सिंह दिसला नाही. सिंहाला आपली संधी दिसली. हा, तो झुडुपातून उडी मारली. तो जोरात ओरडला. तो गौरीवर हल्ला करणार होता. गौरी घाबरली होती, पण ती खूप हुशारही होती. तिला माहित होते की जंगलात एकटी असताना तिला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. तिला माहित होते की तिला लवकर काहीतरी करावे लागेल. ती सिंहाला पळून जाऊ शकत नव्हती, म्हणून ती त्याशी बोलली. कृपया मला खाऊ नका, गौरीने सिंहाला विनवणी केली. मी खूप उपयुक्त प्राणी आहे. मी सर्व गावकऱ्यांना दूध देते. सिंह आश्चर्यचकित झाला. त्याने कधीही गाय बोलताना ऐकले नव्हते. त्याने गौरीचे शब्द ऐकले. गावकऱ्यांना माझी गरज आहे, गौरी पुढे म्हणाली. ते माझ्याशी प्रेमाने वागतात कारण मी त्यांना मदत करते. जर तुम्ही मला खाल्ले तर तुम्ही वाईट काम कराल. सिंह गौरीच्या शब्दांबद्दल विचार करू लागला. त्याला जाणवले की ती बरोबर आहे. त्याने विचार केला की गावकऱ्यांना मदत करणारी गाय खाणे योग्य नाही. सिंहाने गौरीला सोडून देण्याचा निर्णय घेतला. त्याने तिला वचन दिले की तो तिला कधीही त्रास देणार नाही. गौरीने सिंहाचे आभार मानले आणि ती परत आपल्या गावात गेली. गावकऱ्यांनी तिला पाहून आनंद व्यक्त केला. त्यांनी तिची काळजी घेतली आणि तिला सुरक्षित ठेवले. गौरीने आपल्या हुशारीने आणि धैर्याने आपले जीवन वाचवले होते.
सिंह अजूनही भुकेला होता, पण तो वाईट होऊ इच्छित नव्हता. त्याच्या मनात एक विचार आला की जर त्याने दया दाखवली तर त्याला काहीतरी चांगले मिळेल. त्याने गौरीचा जीव सोडण्याचा निर्णय घेतला. त्याला माहीत होते की दया दाखवणे हेच योग्य आहे. तू बरोबर आहेस, सिंह गौरीला म्हणाला. तुझ्या दयाळूपणामुळे मी तुला सोडतो. अशा दयाळू आणि मदतगार प्राण्याला खाणे चुकीचे ठरेल, सिंहाने गौरीला सांगितले. सिंह वळला आणि निघून गेला. त्याने जंगलात परत जाण्याचा निर्णय घेतला. तो जंगलात दुसरे काहीतरी खायला शोधायला गेला. गौरीला खूप बरे वाटले. तिला वाटले की तिच्या दयाळूपणामुळे तिचा जीव वाचला. तिने आपला जीव वाचवल्याबद्दल सिंहाचे आभार मानले. तिच्या मनात सिंहाबद्दल आदर वाढला. जेव्हा गावकऱ्यांनी गौरीची कहाणी ऐकली तेव्हा ते थक्क झाले. त्यांना विश्वास बसत नव्हता की सिंहाने दया दाखवली. गौरीच्या धाडसाबद्दल ते खूप कृतज्ञ होते. त्यांनी तिच्या धाडसाचे कौतुक केले. त्यांनी नेहमी तिचे रक्षण करण्याचे वचन दिले. त्यांनी गौरीला एक नवी ओळख दिली. त्यांना माहीत होते की की गौरी फक्त एक गाय नाही, तर एक दयाळू आणि धाडसी मैत्रीण आहे. तिच्या धाडसामुळे ती गावकऱ्यांची आवडती झाली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की दया आणि करुणा भुकेल्या सिंहाचेही हृदय वितळवू शकते. दयाळूपणामुळे आपण कोणाच्याही मनात बदल घडवू शकतो.